आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. स्थानिक वरुड येथे साई योगा ग्रुप व निमा निमा वुमन्सतर्फे व्यंकटेश नगर वरुड येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शेकडो साधक उपस्थित होते व अर्थ फॉर वन हेल्थ अशा प्रकारचा संदेश यावर्षी योगसाधनेच्या माध्यमातून देण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात धन्वंतरी पूजनाने करण्यात आली, तर कार्यक्रमाचे योग प्रशिक्षण डॉक्टर चरण सोनारे आयुर्वेदाचार्य यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी साई योगा ग्रुपचे संचालक डॉक्टर पंकज केचे, त्याचप्रमाणे निमा ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर शैलेंद्र लोखंडे व पदाधिकारी सदस्य, निमा वुमन्सचे अध्यक्ष डॉक्टर नीता मानेकर उपस्थित होत्या. यावेळी थायरॉईडवर डॉक्टर सुचिता आगरकर यांनी माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये प्राणायामाचे महत्त्व, त्याचप्रमाणे यम नियम आसन याचे महत्त्व डॉक्टर सोनारे यांनी विशद केले. योग हा एक दिवस करण्याचा नसून तो सातत्याने करण्याचा सराव आहे. योगामुळे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य टिकून राहते. भारत सरकारने योगाला जागतिक स्तरावर पोहोचवले, त्यामुळे त्याचे विशेष महत्त्व लोकांना पटले. परंतु योग हा प्रदर्शनाचा नसून तर तो आत्मदर्शनाचा भाग आहे, म्हणून करो योग रहो निरोग हा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाला स्टेट बँकचे मॅनेजर विवेक देशमुख तसेच उत्क्रांती शिक्षण मंडळाचे पदाधिकारी डॉक्टर सुशील पाटील व व्यंकटेश नगरमधील डॉक्टर शेंबेकर, श्री दिनेश शिंगरवाडे, श्री संतोष निंबोरकर, श्री सुनील बेलसरे, श्री अमोल आगरकर आदी कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.